नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
अनाधिकृत खताने भरलेला ट्रक अधिकाऱ्यांच्या जाळ्यात. पुसद तालुक्यातील सावंगी गावाजवळ अनाधिकृत खताने भरलेला ट्रक पुसद कृषी विभाग व पंचायत समिती कृषी विभाग यांनी अधिकृतपणे ट्रकमधील खत व ट्रक ताब्यामध्ये घेतला आहे. या ठिकाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी सुद्धा उपस्थित असून अनाधिकृतपणे खताने भरलेला ट्रक पकडण्यात आला आहे. सध्या पेरणीचे दिवस जवळ आल्यामुळे बोगस बियाणे व अनाधिकृत खते परिसरामध्ये येत असल्याची कृषी विभागाला माहिती मिळाल्यावरून सदर कार्यवाही करण्यात आली. संबंधित ट्रकमधील खताची तपासणी करण्यात येत असून तालुका कृषी अधिकारी, पंचायत समिती कृषी अधिकारी तसेच ग्रामीण पोलीस स्टेशन ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली घटनेचा पुढील तपास करीत आहेत.
तर माणसं पाहिजे ना, ते आणायला गेले माणूस तिकडे. ए भाऊ, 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 भाऊ. आओ जल्दी आओ, तुम्हारे भरोसे पे अभी फटाफट लाके तो हमने ना के दूसरे दिखे ना बुलाओ.
तू काय बकऱ्या चारायली का?
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.